नमस्कार नमस्कार नमस्कार. आनंदाचं झाड उत्कृष्ट बाल साहित्य कृतज्ञता पुरस्कार दोन हजार पंचवीस सव्वीस साठी महाराष्ट्रातील अनेक तमाम लेखक व कवींनी आमच्या शाळेमध्ये या पुरस्कारासाठी अनेक पुस्तकं पाठवली होती. त्या पुस्तकं आम्ही वाचली. त्या ह्या पुरस्कारासाठी आम्ही सात गटांची विभागणी केली आणि त्या सातही गटामध्ये वेगवेगळे पुस्तकं दिले. त्यापैकी त्या सातही गटांपैकी गटांमधील आम्ही चौदा पुस्तकं निवडून आले आहेत. उपांत्य फेरीमध्ये चौदा पुस्तकं जे निवडून आले आहेत ते तुम्हाला माझ्या मागे दिसतच आहेत. आणि आम्ही अंतिम फेरीसाठी त्यातले फक्त सातच पुस्तकं निवडणार आहोत. आम्ही ते पुस्तकं पुनश्च एकदा वाचणार आहोत. ते जे उपांत्य फेरीमध्ये ज्या पुस्तकांची निवड झाली आहे ते म्हणजे
एकदा आपणच व्हावे मोर, मोहन काळे. चिमुकल्यांची चिवचिव, शिवकुमार अग्रवाल.
मायेचं लेकरू, प्रभाकर शेळके. बळीवंशाच्या संस्कारमय गोष्टी, सागर शिंगणे.
ऑस्ट्रेलियातील सोन्याचा शोध, उर्मिला चाकूरकर आणि कोडी झाली नाटुकली, ज्योती कपिले.
बोळातले भूत, उत्तम सदाकाळ आबली, प्रमोद प्रकाश धायगुडे. तिळा तिळा दार उघड, ज्योती कपिले. झुनकी, मोतीराम रूपसिंग राठोड.
फुलताना, भरत पाटील. मायेचं गाठोडं, सौ आरती अनिल लाटणे.
सर्वात जास्त सूर्य जगलेला माणूस क्षितिज देसाई. वक्तृत्वाची गुरुकिल्ली श्री सदानंद गणपत म्हात्रे. आता आम्ही लवकरच हे जे उपांत्य फेरीमध्ये या ज्या ग्रंथांची निवड झाली होती या चौदाही ग्रंथांची आम्ही पुनश्च एकदा वाचन करणार आहोत. त्याच्यानंतर या जे हे जे चौदाही ग्रंथ आहेत त्यातली त्यातले उत्कृष्ट असे सात ग्रंथ आम्ही निवडणार आहोत. आणि लवकरच त्या आणि आम्ही लवकरच आम्ही लवकरच ह्या सातही गटा ह्या सातही ग्रंथांचे नावं तुम्हाला सांगणार आहोत, यादी तुम्हाला सांगणार आहोत. धन्यवाद.